जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी शिवशाहू विकास आघाडीतर्फे कप बशी चिन्ह घेऊन अब्राहम किसन आवळे प्रभाग क्रमांक नऊ अ तसेच संतोषी संजय कांबळे तेलशिंगे प्रभाग क्रमांक नऊ ब तसेच रोहिणी प्रकाश बरकाळे प्रभाग क्रमांक नऊ क तसेच राहुल प्रकाश खंजिरे प्रभाग क्रमांक नऊ ड मधून चारही उमेदवार इचलकरंजी महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत. त्यांनी आज सकाळी वेताळपेठ ते वेताळबाचं दर्शन घेऊन प्रचंड स्त्री पुरुष मतदारांसह प्रचाराचा शुभारंभ केला. प्रचार फेरीत माजी आमदार राजू आवळे, राजू बाबा आवळे, शशांक बावचकर, चंद्रकांत पागडे, संजय कांबळे, सचिन साठे निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले. चारही उमेदवार त्यांचे मित्रमंडळी, घरचे मंडळी, नातेवाईक या फेरीत सामील झाले होते. आजची भव्य दिव्य प्रचार फेरी पाहता हे चारही उमेदवार मोठ्या संख्येने विजयी होणार हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज भासणार नाही. सत्यमुख परिवारातर्फे या चारही उमेदवारांना निवडणुकीत भरघोस मताधिक्य मिळू देत, हे चारही उमेदवार निवडून येऊ देत ही श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी चंद्रकांत पागडे, इचलकरंजी.
शाहू शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. तसेच आज तुम्हाला अनेक सांगायचं म्हटलं, जसं देश आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्याशिवाय माणूस गुरगाजणार नाही, तेच परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून आपल्या अब्राहम बापूंनी इथं या पंचक्रोशीमध्ये लॉ कॉलेज सुद्धा सुरुवात केली. असे सक्षम उमेदवार. त्यानंतर आमचे दुसरे उमेदवार राहुल खंजिरे, खंजिरे घराण्याचा वारसा आज राहुल खंजिरे यांनी या प्रभागामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष असताना पंधरा हजार लो-, लोकांचं पेन्शन राज्य शासनाच्या माध्यमातून असू दे, केंद्र शासनाच्या माध्यमातून असू दे, वेगवेगळ्या श्रावणबाळ योजना असतील, परित्यक्ता योजना असतील, वेगवेगळ्या योजना, पेन्शनच्या योजना या निरपेक्ष भावनेनं कुठल्याही कुणाचं एक पैसे न घेता त्यांनी या राहुल, राहुल खंजिरेने या भागामध्ये अनेक योजना केल्या. त्यानंतर आमच्या तिसरे उमेदवार जे आहेत ते आमच्या संतोषी तेलसिंगे, अत्यंत उच्च शिक्षित, ज्यांनी I A S, I P S अशा वेगवेगळ्या एक्झाम दिल्या, तशा उमेदवार, सक्षम उमेदवार आमचे संतोषी तेलसिंगे. आणि ज्यांना संजय कांबळेंची ती मुलगी आहे, संजयदादा कांबळे यांचा राजकीय वारसा त्यांच्या पाठीशी आहे, अत्यंत ॲक्टिव्ह अशी ही आमची भगिनी आहे. तसेच चौथे उमेदवार लालनगरमधील अत्यंत गरीब परिस्थितीतून स्वर्गीय ज्यांचा जाणीवपूर्वक उल्लेख केला पाहिजे ते माजी आमदार कॉम्रेड के एल मलाबादे, तसेच स्वर्गीय माजी आमदार पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जी जी झोपड्या झाल्या हवामान बंगल्यामध्ये, त्यानंतर सर्वांचं पुनर्वसन या लालनगरमध्ये झालं. तिथला लालनगरातला सर्वात गरीब कार्यकर्ता प्रकाश बरकाळे गोरगरिबांच्या तिन्ही दलित वंचित उपेक्षितेसाठी सातत्यानं त्याच्या गोरगरिबासाठी काम करणारा असा प्रकाश बरकाळे, त्यांच्या पत्नी या बरकाळे वहिनी त्यांना उमेदवार मिळाले. असे चारही उमेदवार सक्षम आपल्याला मिळाले. या चारही उमेदवारांना आपण येत्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक नऊ मधील हे चारही उमेदवार सक्षम आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना सगळ्या प्रश्नाची जाण आहे आणि या कामातून मोठे झालेले चारही उमेदवार आहेत. या चारही उमेदवारांना आपण पंधरा तारखेला त्यांच्या कपबशी असणाऱ्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून देऊन प्रभाग क्रमांक नऊचा विकास साधूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आदरणीय भास्कर साहेब.
परकाळा वहिनींचं.
काल काल चहा प्यायला गाठ पडलो तिथं, पण मा- माझी ओळख नव्हती डायरेक्ट, त्यामुळे माझी सुनबाई. होय, आपण त्या चहा प्यायला गाठ पडलो, पण माझ्या तुम्हाला बघितलं होतं का नाही?
दोनच मिनिटं थांबा.
त्या दिवशी चहावाल्याला विचारलं मी कोलमला, आणि ते म्हणजे मला मला सांगायचं आपल्या वहिनी, आमच्या वहिनी आहे म्हणजे माझी सुनबाई.
ठराव की आता कुठला हो?
निमित्तानं उपस्थित असणारे असणारे आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते माजी आमदार आदरणीय राजीवजी आवळे साहेब, शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजयजी कांबळे, प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार राहुल फडके, राम बापू सरकारी वहिनी सरस्वतीताई उपस्थित सर्व या भागातील मतदार नागरिक बंधू भगिनींनो, उद्या अकरा तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका कालावधी आता आपल्याला सगळ्या काल चिन्ह आणि आघाडीला सगळ्या पासष्टच्या एकच कपबशी, त्यामुळे प्रसार उद्याच्या आठ दिवसात घरामध्ये कशी दक्षता आपण सगळ्यांनी राखावी. शहरातलं राजकारण समाजकारण आपल्या सगळ्या साधारणपणे नगरपालिकापर्यंत वीस पर्यंत भारतीय जनता प्रशासकीय कारकीर्द.
पेठ आणि सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं हे वेताळबाचं मंदिर गेली अनेक वर्ष ह्या परिसरामध्ये बाहेरून आलेले किंवा या परिसरातल्या लोकांना माहिती नसेल. लहान मूल जन्माला आलं की वेताळबाजवळ येऊन जायला लागतंय. त्यामुळे आपली सुरुवात ही शाहू आघाडीची असेल आणि ह्या होणाऱ्या इचलकरंजीच्या महापालिकेच्या निवडणुकीची सुरुवात आणि मूल इथं ठेवलं म्हणजे निरोगी आणि त्याच्यावर सांगितलं इथं काहीतरी आणून ठेवलेलं आहे. मी म्हटलं वेताळबाच्या दारात आहे त्यामुळे त्याचं काय होत नाही. लहानपणी उतारा उचलून ठेवलेली लोक आहे आम्ही. मला कोणतरी असं काय काय सांगितलं हे सांगणं गरजेचं आहे, कारण का आकिवाटी अण्णा वेताळबाच्या तिथं हे काय चालत नाही, त्यामुळे त्याचं काय होणार नाही. वेताळबाचा आशीर्वादच मी घेतलेला आहे. म्हणून पहिल्यांदा म्हटलं जातं की डाव पहिला इथं ठेवायचं असतं, ते ठेवलेलं आहे. त्यामुळे कोणीही काय केलं अशी जी पार आघाडीच्या विचाराची आहे, विचाराची ही लढाई आहे आणि ही लढाई करत असताना अशा गोष्टीला थारा न देता हे आपलं पॅनल उद्याच्या काळामध्ये हिच्या सोळा तारखेला पंधरा तारखेला प्रचंड मताधिक्य आपल्याला मिळणार आहे आणि सोळा तारखेला या चौघा पॅनलला गुलाल लागून इचलकरंजीमध्ये या प्रभाग क्रमांक नऊ हा इचलकरंजीमध्ये इतिहास घडवेल एवढंच मी सांगतो. आपण सर्वांनी कपबशीच्या प्रचारामध्ये जोरात राहावं. मगाशी बापूंनी सांगितलं, राजू आवळे साहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा पद्धतीनं आमची कामं या प्रभागामध्ये जातात. गेली पंधरा वर्षे बापू स्वतः नगरसेवक आहेत, मी नगरसेवक आहे, संजय कांबळे साहेब नगरसेवक आहेत, संतोषी त्यांच्या कन्या आहेत आणि सगळ्यात म्हणून जे आपले उपनगराध्यक्ष होते, एक जुनं जाणतं घर त्या सरस्वती मार्केटमधलं, असे आम्ही चारी कोपऱ्यातनं चार लोक मुद्दामून दिलेले आहेत. कारण का असं व्हायला नको की इथली गटर तटल्या तर ते काम कोण बघणार, तर चारी कोपऱ्यातनं इथं वेताळबाच्या ठिकाणी आम्ही येणार. त्यामुळे म्हणून आज मध्यवर्तीच्या ठिकाणी हा बाबू म्हणाला मी तुमच्यासाठी थांबलो ते सांगा, हिची नोंद आहे.
बाबूची नोंद घेतलेली आहे. कारण का काय झालं ते राहुल खंजिरेचं तिकीट राहिलं, बाबूच पहिला फायनल झालं, माझ्या आधी तोच प्रचार करायचा, परंतु त्याचं मन मोठं आहे. कारण का काय झालं की आघाडीला हे कार्यकर्त्याची जाणीव ही आम्हाला बाबू कायम राहणार आहे. कार्यकर्त्याला विचार करत असताना सगळ्यांना घेऊन जायला पाहिजे, प्रत्येक प्रभाग एक व्यक्ती आली पाहिजे, जेणेकरून ह्या प्रभाग सोळा सतरा करून सर्व घेऊन जाणारा सर्वांच्या काम, त्यामुळं त्यांची चांगली तुमची शिकते मुलगी आहे. मला तयार आणि
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.